अरे कोण म्हणतो देत नाही? अरे असा कसा देत नाही? अरे असा कसा देत नाही? मी म्हणजे जो पेन्शन बहाल करेगा, तुम्हाला म्हणायचं वही Maharashtra पे राज करेगा. अरे जो पेन्शन बहाल करेगा, अरे जो पेन्शन बहाल करेगा, मी म्हणेल अरे जो देईल पेन्शन. धन्यवाद, धन्यवाद. यानंतर Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समिती.
नाही तर यापुढे असं होऊ नये, कारण अनेक आंदोलन आपल्याला करावं लागणार आहे. आणि या आयोजक जुनी पेन्शन संघटनेच्या या धरणे आंदोलनामध्ये आपण सगळे सहभागी आहोत, सगळे एकजुटीने, कोणालाही वेगळे अस्तित्व दाखवण्याची आवश्यकता नाही आहे. सगळे आपले शिक्षक बांधव आहेत, सर्व संघटनांचे पदाधिकारी, सदस्य सगळे सगळे सहभागी आहेत. पाऊस नाही, उघाड आहे. WARDHA जिल्ह्यामध्ये 2000 शिक्षक राहतात WARDHA शहरामध्ये. मला एक म्हणायचं आहे की 2005 नंतर लागलेले जुन्या पेन्शन वर्षी जवळपास 225 नवीन शिक्षकांची पवित्र पोर्टलद्वारे भरती आपल्या जिल्ह्यामध्ये झाली. बोटावर मोजणे 225 नाही आहे, 25 असतील. बळी न पडता आपण सुशील त्या सगळ्या 225 लोकांना या ठिकाणी अर्धी संख्या पेन्शन घेणाऱ्यांची आहे आणि अर्धी संख्या या ठिकाणी दोन आता आणि मागच्या वर्षी 225 ते जर गेले तर 500 लोक, 600 लोक आहेत, जास्त आहेत इतर डिपार्टमेंटचे जर घेतले तर. म्हणून सर्वांनी या सक्रिय सर्व मागण्या मंजूर, ते घरभाड्याची असो, किरकोळ रजेची असो, वेतन आयोगाची असो की तर आचारसंहितेचा पडदा
अच्छा, मी आता आंबेडकर पुतळ्यापाशी आहे. या ना, भेट घेऊ.
2005 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना शासनाने जुनी पेन्शन योजना नाकारलेली आहे.
येतो आणि मग नको ते
त्या संदर्भात संपूर्ण Maharashtra मध्ये जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन आणि विविध प्रकारचे आंदोलन होत आहे.
घडून जातो, त्या आचारसंहितेचा बळी आपण पडलो नाही पाहिजे. ही गोष्ट पदाधिकाऱ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आपल्याला मतदान करायचं आहे.
त्याच प्रकारचं आंदोलन आपल्या WARDHA जिल्ह्यामध्ये सुद्धा जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वात इथे होत आहे.
आपण असं म्हणू शकतो, बोलू शकतो की जो पेन्शन येईल तेव्हा आम्ही वोट करू, बरोबर आहे. माझं वोट, यांचं वोट, सगळे वोट, एक एक वोट हळूहळू लाखो वोट होतील, लाखो मतदान होतील, तर ते दाखवून द्यायचं आपल्याला.
यामध्ये प्रमुख मागणी एक आहे, 1982-84ची जी जुनी पेन्शन योजना आहे ती जुनी पेन्शन योजना जशी तशी सर्व संवर्गीय कर्मचाऱ्यांना शासनाने लागू करावी, अशा प्रकारची योजना आपल्या Maharashtra मध्ये अस्तित्वात सध्या तरी नाही आहे.
आणि म्हणून माझी सगळ्या अनुज बांधवांना, भगिनींना घेऊन कुठेही आपला प्रूफ सोडून आपल्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका, कारण आपली नोकरी ही महत्वाची आहे ना.
समोरचा पवित्रा असाच आहे की समजा शासनाने जर समजा जुनी पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना दिलेली नाही तर कर्मचारी हे आंदोलनाच्या पवित्रात आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कर्मचारी आपली एकजूट दाखवून सरकारला त्यांची जागा दाखवण्यासाठी तयार आहे.
त्यासोबत आपल्याला जुनी पेन्शन सुद्धा मिळवून घ्यायची आहे. ही एक विनंती.